इंदापूर येथील वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाकडून इच्छुक असल्याचे पांडुरंग अण्णा मारकड यांनी नुकतेच जाहीर केले असून पांडुरंग तात्या यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार साली इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते. तर कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक देखील त्यांनी पूर्ण ताकदीनिशी लढवली होती. पडस्थळ ग्रामपंचायतच्या सरपंचपदी तात्यांच्या पत्नी विद्यमान सरपंच कार्यरत असून पडस्थळ सोसायटी देखील तात्यांच्या ताब्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेपासून तात्या पक्षामध्ये प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून तात्यांची ओळख आहे. त्यामुळे पक्षाची वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटातून तात्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची जनतेत चर्चा सुरू आहे.
तर आज आपण वडापुरी माळवाडी गटामध्ये पांडुरंग तात्या मारकड यांच्या वस्तीवरती आपण आलेलो आहोत. अं, सध्याला पांडुरंग तात्या मारकड यांचं नाव सध्याला चर्चेत आहे उमेदवार म्हणून. तर त्यांची काही अं, मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांच्याकडनं काही प्रश्नांची माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो. अं, तात्या, तुम्हाला पहिला प्रश्न आमचा आहे, तुमचं वडापुरी माळवाडी गटामधनं अं, नाव जाहीर होते किंवा नाव चर्चेत आहे, कसं बघता आपण आणि अं, काय सांगाल?
मी पहिल्यांदा नमस्कार माझा. वडापुरी माळवाडी गटातून मी अ, जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं, अजितदादा पवार गटाकडनं.
पक्षाच्या वरिष्ठांकडे कोणाकडे मागणी केली आहे का? उमेदवारीबाबत काय चर्चा?
आणखीन मागणी केलेली नाही, पण अ, तसं अ, हस्ते परास्ते अ, मामांच्या ह्याच्या कानावर गेला असेल, पण मी बी मी पण अ, दादांची मामांची भेट घेऊन अ, मागणी करणार आहे.
अं, सध्या तुम्ही अं, उमेदवारीसाठी इच्छुक आहात, परंतु तुम्ही जनतेसमोर जात असताना विकासाचे काही मुद्दे तुम्हाला जनतेसमोर मांडावे लागणार आहेत. कुठले कुठले विकासाचे मुद्दे तुम्ही घेऊन अं, जनतेसमोर जाणार आहात?
आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली अ, मामांनी अ, मोठ्या प्रमाणात कामाचा अ, झपाटा चालू आहे मामांचा. तर मामाच्या मामांच्या दादांच्या अ, मार्गदर्शनाखाली जी काय राहिलेली कामं असतील, मग रस्त्याचे असतील, कुठं जलजीवनचे असतील, पाण्याचे असतील, प्रामुख्याने अ, शिक्षणाचे असतील, शेतकऱ्यांच्या काही अ, अडीअडचणी असलेल्या.
ह्या साऱ्या गोष्टी घेऊन जनतेपुढे मी जाणार.
अं, तुमचा तालुक्यामध्ये जे म्हणजे संपर्क जर बघितला तर प्रत्येकांपर्यंत तुमचा संपर्क आहे आणि अं, तुम्ही जे अं, आता इलेक्शनमध्ये उभा राहत आहे मतदानात, तर त्या संपर्काचा तुम्हाला फायदा होणार आहे?
शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के फायदा होणार. माझ्या जन माझा जे जनसंपर्क आहे त्या जन जनसंपर्काचा मला शंभर टक्के फायदा होणार.
तात्या, तुम्ही आतापर्यंत कोणकोणती पदे भूषवली आहेत?
मी शहाण्णव ते दोन हजार दोन कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती, पुन्हा मी दोन हजार दोनला राष्ट्रवादी पक्षाकडनं जिल्हा परिषदचे इलेक्शन लढलो. त्यावेळेस थोडी पक्षाची इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाची थोडी पडझड होती. त्या पडीच्या काळात मी पक्षाकडनं इलेक्शन लढवून एक शे दीडशे मतांनी माझा निसटता पराभव झाला. नंतर मला दोन हजार सहाला दादांनी इंदापूर सहकारी सहकार कारखान्याला पण उभं राहायचं आदेश दिला. त्याप्रमाणे मी सहाचे इलेक्शन लढलो. पण त्यावेळेस थोडा थोड्या मतांनी आमचं पॅनल गेलं. नंतर मी पक्षाची एकनिष्ठ काम करीत राहिलो. आता बावीसला आमची ग्रामपंचायत लागली. ग्रामपंचायत जनतेतनं ग्रामपंचायतचं पद आमच्या मिसेसकडं सरपंच पद आणि स्व विकास सोसायटीचं चेअरमन पद माझ्या थोरल्या बंधूंकडे आहे. म्हणजे सरपंच, ग्रामपंचायत आणि सोसायटी दोन्ही माझ्याकडे आहेत गावच्या.
तात्या, पडीच्या काळात तुम्ही अजितदादा असतील, भरणे मामा असतील, यांना सहकार्य केल्यामुळं आता त्यांनी तुम्हाला उमेदवारी द्यावी असे वाटते?
शंभर टक्के माझी इच्छा तशी आहे. कारण अठ्ठ्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यावेळेसपासून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनिष्ठ म्हणून काम केलं आणि पडीच्या काळात मी दादांच्या आदेशाप्रमाणे, मामांच्या आदेशाप्रमाणे इलेक्शन लढलो.
अं, आता तुमच्याच प- अजितदादा पक्षांतर्फेच अनेक उमेदवार इच्छुक आहेत, पण अं, तुम्हालाच का उमेदवार द्यावा असं तुम्हाला काय वाटतं? म्हणजे कशा नेमकं कारण काय?
त्याचं कारण जे उमेदवार मागतात ती सर्व सर्व कार्यकर्ते, मी कोणालाच लहान लेखणार नाही, बारीक लेखणार नाही, सारं माझं जोडीदारच आहे. पण जास्त काळ पक्षात मी काम केलंय आणि पडीच्या काळात पण काम मीच केलं. मग पडीच्या काळात ज्या लोकांनी माझ्यासारख्या कामं केली त्याचा संदर्भ धरून दादांनी मामांनी माझ्यासारख्याचा विचार करावा अशी माझी प्रामुख्याने इच्छा राहील.
अं, आता शेवटचा एक प्रश्न आहे. अं, जर समजा कदाचित तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली आणि तुम्ही निवडून आला तर देशाचं भविष्य म्हणून लहान मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही काय अं, म्हणजे अं, राबवणार आहात तुमचं शिक्षणासाठी?
ज्या ज्या गावात लहान मुलांच्या शिक्षणासाठी ज्या अडचणी त्या, उदाहरण म्हणून तुम्ही माझ्या पडस्थळचंच घ्या. माझी पडस्थळची शाळा मागच्या चार वर्षापूर्वी बंद पडायच्या मार्गावर आलती, फक्त खाली वीस पट होता. आम्ही त्या शाळेकडं स्वतः लक्ष दिल्यामुळं आज माझ्या शाळेचा पट एकशे पन्नास आहे आणि तालुक्यात जे पाच शाळा गणल्या जातात त्यात आमची पडस्थळची शाळा आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक गावात लक्ष देऊन मी लहान मुलांची शाळेची व्यवस्था करेन.
अं, अनेक
मामांच्या माध्यमातनं, दादांच्या मार्ग माध्यमातनं ही सारी कामं मी व्यवस्थित पार पाडेल.
अनेक नागरिक आपले छोटे छोटे मुलं जे आहेत ते प्रायव्हेट शाळेमध्ये घालतायत. अं, जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था आहे, त्या संदर्भात काय तुम्ही काय म्हणजे उपाययोजना करणार आहात का?
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक तुमच्या मतदारसंघात शाळा चालू करणार का? तुमचा मानस आहे का?
शंभर टक्के तसा माझा मानस आहे. कारण ह्या तुम्हाला मी तेच उदाहरण सांगितलं माझ्याच पडस्थळचं. ही सारी मुलं इंदापूरच्या शाळेत होती, पण आज साऱ्या मुला साऱ्या पालकांनी मुलं इंदापूरहून आमच्या गावच्या प्राथमिक शाळेत घातली. शिवाय दोन तीन गावातले दुसऱ्या सुद्धा कडच्या दोन तीन गावातली मुलं ह्या शाळेत येते.
आता
शिक्षणाचा दर्जा मुलांचा, लहान मुलांचा, त्याच्याकडे माझं लक्ष राहील प्रत्येक गावात.
आता एक शेवटचा प्रश्न, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक आहात, भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला नाकारल्यास आपण दुसऱ्या पक्षातून जाऊन लढणार, अपक्ष लढणार की थांबणार? काय भविष्यातला निर्णय असेल?
मी आणि काही तुम्हाला खात्रीने सांगतो की मला राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा शंभर टक्के डावलणार नाही, ही माझी माझ्या मनाची खात्री आहे की दादा मामा मला डावलणार नाहीत, मला उमेदवार देतीलच. त्याला कारण पडीच्या काळात मी पक्षाचं अतिशय हिररीने काम केलेलं आहे.
तात्या, वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटात बऱ्याच ठिकाणी दवाखान्याची दुरावस्था आहे किंवा कुठे कुठे दवाखानेच नाही. साधारण वडापुरी तर दवाखाना आहे पण असून नसल्यासारखा आहे, त्यावर तुम्ही लक्ष देणार?
दादांच्या मार्गदर्शनाखाली मामांना वारंवार भेटून साऱ्या दवाखान्यांची व्यवस्था अगदी उभं राहून केली जाईल.
धन्यवाद.